करायला सांगितली. हे आपण काल श्रवण केलं. त्याच्यानंतर आपण कथा श्रवण केली की कसं ब्रह्माजी बेटा व्हायला तयार नाही आहेत आणि कसं नारायण खरं बोलले तर सत्यनारायण म्हणून त्यांची पूजा केली जाईल असं भगवान भोलेनाथ त्यांना वरदान देतात, आशीर्वाद देतात. आपली कालकथा येऊन ठेपली होती. अगदी भैरवजींनी भगवान भोलेनाथांच्या भुवईमधून भैरवाची निर्मिती झाली आणि भैरवजी प्रगट झाल्याच्या नंतर भैरवजी विचारतात, भोलेनाथ सांगा माझं काय काम? त्यावेळेस भोलेनाथ सांगतात, हे ब्रह्माजी आहेत ना, यांचं मस्तक धडा वेगळं करून टाका म्हटले. स्वतःच्या हातातलं शस्त्र घेतलं आणि ब्रह्माजींचं मस्तक धडा वेगळं करून टाकलं. ते मस्तक जिथे घरंगळत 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 पडलं तिथे एक नदी निर्माण झाली. काल मी सांगितलं होतं तुम्हाला.